मी यादव रंगनाथ मी यादव रंगनाथराव पोळ, मुक्काम पोस्ट फरकंडा, तालुका पालम, जिल्हा परभणी आणि माझ्यासोबत श्री संत मोतीराम महाराज संस्थानचे डायरेक्टर रामचंद्र मारुतराव पौळ, संजय विठ्ठलराव पौळ व नागरिक प्रकाश रामराव पौळ हे आम्ही माननीय धर्मदाय आयुक्त कार्यालय परभणी यांच्या विरोधात उपोषणाला बसलेले आहोत. आम्ही गेले वर्षी मागणी केली की मूळ संस्थांचे सचिव आणि बांधकाम कमिटीचे अध्यक्ष यांनी धर्मदाय उपायुक्त साहेब नांदेड यांची कुठलीही परवानगी न घेता चार कोटी रुपये घेऊन संस्थांच्या मालकी ताब्यातील पंढरपूर येथील असलेला मठ बुलढाणा बँकेला तीस वर्षांकरता हस्तांतरित केला आहे. तरी ज्या हस्तांतरित मठ केला आहे त्याला कुठलीही परवानगी नाही, साधं धर्मदायाला कळविलेलं सुद्धा नाही. म्हणून आज आम्ही त्यांना निवेदन दिलं की चारशे वीस तीनशे अठरा भारतीय दंड संविधानाप्रमाणे सदरील ट्रस्टीवर गुन्हे दाखल करा. जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.